नाही, पूर्ण चित्रपट पाहिल्याशिवाय त्यावर भाष्य करणं उचित ठरणार नाही. पण फक्त संभाजी महाराज लेझिम नृत्य करतात म्हणून जर वाद निर्माण झाला असेल तर एका अर्थाने पाहिलं तर पारंपरिक हा आपला नृत्य प्रकार आहे आणि त्यामुळे त्याविषयी वाद निर्माण व्हावा असं मला वाटत नाही. एक चांगली गोष्ट आहे की छावा सिनेमाच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा जर योग्य पद्धतीने पोचवला जात असेल तर त्याचं नक्की स्वागत केलं पाहिजे आणि संपूर्ण देशभर आणि देशाच्या बाहेरसुद्धा हिंदी चित्रपटाच्या माध्यमातून जेव्हा इतिहास पोचतो तेव्हा नक्कीच तो इतिहास जर योग्य पद्धतीने मांडला गेला असला तर त्याचं नक्की स्वागत केलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे. त्यामुळे व्यक्तिगत मला विचाराल तर केवळ लेझिम नृत्य दाखवलं म्हणून त्यामध्ये वाद व्हावा असं मला वाटत नाही, परंतु त्याचबरोबरीनं इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा योग्य पद्धतीनं मांडला गेला पाहिजे. कारण स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेच्या वेळी हा इतिहास मांडत असताना अनेक वर्षांची जी एक काजळी छत्रपती संभाजी महाराजांच्या दैदिप्यमान इतिहासावर चढवण्याचा प्रयत्न झाला होता तो पुसून एक लखलखीत इतिहास समोर आणण्याचं काम आमच्या संपूर्ण टीमने त्यावेळी केलं होतं. परंतु आता जर छावा चित्रपटाच्या माध्यमातून त्याच्या पुढचं पाऊल टाकलं जात असेल छत्रपती संभाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासाला योग्य पद्धतीने दाखवण्याच्या बाबतीत तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. त्याविषयी अकारण वाद करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं.